नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जून 2025चं मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पात जो निधी असतोय तो निधी वितरण करण्याबाबतचा GR आपल्या समोर आलेला आहे. आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जून 2025चं मानधन कधी भेटणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसत आहे, माहे जून 2025 या महिन्याचे मानधन अदा करण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी 218 कोटी एवढा निधी हा एकात्मिक बालविकास आयुक्तालय यांच्याकडून या निधीस मान्यता भेटलेली आहे आणि लवकरच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये माहे जून 2025चं मानधन हे जमा होणार आहे. तर त्याचा संपूर्ण GR आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, शासन निर्णय काय आहे तो जाणून घेऊया. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकेंचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अपात्र असले तरी अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि सदर शासन निर्णयान्वये हा निर्णय सेविकांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे जून 2025 या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमध्ये रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये बघा 218 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे आणि त्याच्या संदर्भातच हा GR काढलेला आहे. बघा, एकूण 218 कोटी एवढा हा निधी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनासाठी वितरित करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. तुम्ही तर रक्कम पाहू शकताय. केंद्र शासन आणि राज्य शासन यांची जी काही हिस्सा असतो त्या हिस्सानुसार हे मानधन देण्यासाठी मंजुरी देण्यात आली आणि एकूण 218 कोटी रुपयांचा निधी इथं मंजूर करण्यात आलेला आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. तसेच केंद्र हिस्साचा निधी प्राप्त करून घेण्याच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा अशी मागणीसुद्धा केलेली आहे.
हा शासन निर्णय अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की बघा, या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जून महिना संपण्या अगोदरच 29 ते 30 या तारखेदरम्यान अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्यांच्या खात्यामध्ये मानधन जमा होण्याची शक्यता आहे. हा शासन निर्णय खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला जर हा शासन निर्णय पाहायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर जाऊन पाहू शकताय. हा निर्णय खूप महत्त्वपूर्ण आहे, परंतु बघा, इथं फक्त मानधन भेटणार असं सांगण्यात आलेले आहे. प्रोत्साहन भत्त्यासाठी याच्यामध्ये कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. प्रोत्साहन भत्ता कधी भेटणार? तर बघा, मिळालेल्या माहितीनुसार प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आता लगेच भेटणार नाही. प्रोत्साहन भत्त्यासाठी आता नवीन निकष जाहीर करण्यात आलेले आहेत, ते आपल्या सर्वांनाच माहिती झालेले आहेत. त्या नवीन निकषानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जो प्रोत्साहन भत्ता म्हणून अंगणवाडी सेविकेंना प्रति महिना 2000 रुपये आणि सेविकेंना प्रति महिना 1000 रुपये भेटणार आहे. तो प्रोत्साहन भत्ता हा त्याच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचा GR काढण्यात आलेला नाही. वरिष्ठांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रोत्साहन भत्ता हा येत्या 2 ते 3 महिन्यात भेटू शकतोय अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की याच्यामध्ये माहे जून 2025चं मानधन कधी भेटणार, कशा पद्धतीने भेटणार हे सर्व सविस्तरपणे सांगितलेलं आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही समस्या अडचण असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.